सांगलीतील आदित्य हॉस्पिटलमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी तोडफोड आणि मारहाण केल्यानंतर वैद्यकीय क्षेत्रामध्ये एक दहशत निर्माण झालेली आहे. कारण वैद्यकीय क्षेत्रात आता काम कसं करायचं असा प्रश्न या सर्व वैद्यकीय कर्मचाऱ्यांना, डॉक्टरांना पडलेला आहे. हे सर्व अधिकारी, डॉक्टर आणि परिचारिका हे जे विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांना आता प्रश्न पडला आहे की आता आपण शिकून पुढे गेल्यानंतर आपल्यासोबत असा प्रकार घडला तर आपण नेमकं काय करायचं आणि हे क्षेत्र आता सुरक्षित राहिलं आहे का? तर आपल्यासोबत काही जाणकार आहेत, डॉक्टर मेते सर आहेत. सर, मला सांगा, ही जी घटना, ही घटना कशी वाटते आणि तुम्हाला काय या बाबतीत करावंसं वाटतं?
ही घटना अतिशय निंदनीय आहे. अशा जर घटना समाजामध्ये घडत राहिल्या, डॉक्टर म्हणजे ईश्वर मानलं जातं आणि अशा डॉक्टरांच्यावर हल्ले होत असतील तर उपचार करताना डॉक्टरांचं मन स्थिर असणार नाही, त्या उपचारामध्ये हेळसांड होण्याची शक्यता आहे. आणि भविष्यामध्ये जर नवीन डॉक्टर तयार करायचे असतील, घरातील समाजातील असतील, ते होणारे डॉक्टर होऊ इच्छिणार नाहीत. कारण अशा पद्धतीनं नेहमी जर टांगती तलवार घेऊन प्रॅक्टिस करायचं असेल तर ते सोपं नाही. स्वतःचे जीव धोक्यात घालून हे काम करण्यात अर्थ नाही, असं समाजामध्ये एक डॉक्टरांच्यामध्ये भीती निर्माण झालेली आहे. आणि अशा पद्धतीने ह्या घटना घडू नयेत यासाठी कायदा अतिशय कडक केला पाहिजे आणि कायदा असला तर त्याची अंमलबजावणी करण्याचं काम सक्षम अधिकाऱ्यांनी केलं पाहिजे, ही आमची अपेक्षा आहे.
काय वाटतं तुम्हाला, आता तुम्ही भविष्यात एखाद्या दवाखान्यामध्ये जाल आणि असा प्रकार आता पाहताय तुम्ही?
या पिढीमध्ये खरं सांगायचं तर डॉक्टरचं जे स्थान आहे ते खूप अमूल्य आहे, त्याला कोणीही कंपेअर करू शकत नाही. तर या ठिकाणी आज आम्ही ही जी घटना बघितलेली आहे आणि आज आम्ही आता पुढे होणारे नागरिक आहोत, पुढे होणारे डॉक्टर आहोत, ही आमच्या मनात पण एक भीती निर्माण झालेली आहे याविषयी की नेमकं आम्ही प्रॅक्टिस कसं करावं आणि कसं आम्ही आमच्या या समाजात एक वेगळं स्थान निर्माण करावं व लोकांचं कल्याण कसं करावं, हे आम्हालाही या ठिकाणी प्रश्न पडलेला आहे. आणि त्याचबरोबर आमचे जे बंधू भगिनी आहेत किंवा आमच्या परिवारातले इतर सदस्य, त्यांनीही या क्षेत्रात यावे की नको यासाठीही आम्हाला एक भीती निर्माण झालेली आहे, प्रश्नचिन्ह आहे आमच्यासमोर.
प्रश्नचिन्ह आहे तुमच्यासमोर. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही विद्यार्थी आहात आणि जर असा प्रकार तुमच्या बाबतीत घडला एखाद्या दवाखान्यात तर कायदे कठोर पाहिजेत?
हो, कठोर केलेच पाहिजे आहेत कायदे, कारण असा प्रकार घडला तर परत या क्षेत्रात येण्याची कुणाची इच्छा होणार नाही. त्यासाठी केले पाहिजे आहेत.
काय वाटतं तुम्हाला?
जर अशाच प्रकारचे जर हल्ले होत असतील तर त्या जे हल्ले करतात त्यांच्यावर कठोर कारवाई करणं गरजेचं आहे.
हल्ले होत असतील
कारण ह्या क्षेत्रामध्ये येणारे जे विद्यार्थी आहेत त्यांना एक असुरक्षितता निर्माण होते, दडपण निर्माण होते, तर त्यासाठी कारवाई करणं गरजेचं आहे.
दडपण आहे यांच्यावर.
नक्कीच तुमचं काय मत आहे? आता तुम्ही शिक्षिका आहात किंवा कशा प्रकारे वाटतं तुम्हाला?
एक डॉक्टर घडवण्यासाठी खूप कष्ट जातात, 6 वर्ष जातात, अथक परिश्रम लागतात आणि एवढं करून जर फक्त तुम्ही एक बिल्डिंग किंवा पैसे जास्त घेतले आणि हे असं म्हणत असाल तर हे चुकीचं आहे. ती हँडल करायची एक पद्धत असते, तुम्ही ते कायदेशीररित्या पण हँडल करू शकला असता. ही निंदनीय घटना आहे आणि त्याच्यामुळे सगळ्याच वैद्यकीय क्षेत्रामध्ये एक भीती निर्माण झालेली आहे आणि अशा याच्यावर कडक कारवाई शासनाने करावी हीच विनंती.
ठीक आहे, तुमचं काय मत आहे?
आम्ही या समाजाला एक सेवा द्यायची इच्छा आहे, पण जर समाजच असा आमच्याबद्दल जर अशी भावना ठेवून जर असं कृत्य करत असेल तर नक्कीच ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मग या जे आहे ह्याच्यामध्ये आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई व्हायला पाहिजे अशी इच्छा आहे.
नक्कीच या नवोदित डॉक्टर, नवोदित जे काय स्टाफ आहे त्यांच्या आपण प्रतिक्रिया ऐकलेल्या आहेत, कारण हा स्टाफ आता इथून शिकून पुढं कोणत्या तरी दवाखान्यामध्ये किंवा कुठेतरी प्रॅक्टिस ते करणार आहेत. पण असा जर प्रकार घडला तर नक्कीच अशा प्रकार करणाऱ्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. आणि अशा वैद्यकीय क्षेत्रामध्ये जिथं सेवा देण्याचं काम होतं, जिथं जीवदान देण्याचं काम होतं, अशा ठिकाणी किमान असे प्रकार घडणार नाहीत याची जबाबदारी, सुरक्षितता, खात्री ही प्रशासनानं घ्यावी अशी स्वाभाविक अपेक्षा सांगलीकर ह्या नवोदित विद्यार्थ्यांनी केलेली आहे.